राज्यासमोरील आर्थिक संकट आता वाढली आहेत. उत्पन्नापेक्षा खर्च हा जास्त झालाय. आर्थिक पाहणी सर्वेक्षण अहवालामधून ही बिकट स्थिती समोर आली आहे. कृषी क्षेत्राच्या लागवड क्षेत्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे आणि लाडकी बहीण योजनेमध्ये 17,505 कोटींचा निधी हा वितरित झालाय. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवाल विधानसभेमध्ये सादर झाला आणि या अहवालातून राज्यासमोरचं आर्थिक संकट हे आणखी वाढलं असल्याचं हे चित्र दिसतंय. राज्याच्या महसुली उत्पन्नापेक्षा खर्च हा जास्त आहे असं समजतंय आणि त्यामुळे आता भांडवली खर्चासाठी दुसरं कर्ज काढण्याशिवाय कुठलाही पर्याय नसल्याची माहिती आहे. सोबतच शेतीच्या लागवड क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली असल्याची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये 2 कोटी 38 लाख लाभार्थ्यांना तब्बल 17,505 कोटींचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर एकदा आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये काय आहे तेही आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्याचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल काय सांगतोय पहा. महसुली जमा 4,99,463 कोटी रुपये अपेक्षित आहे, तर महसुली खर्च आहे 5,19,514 कोटी. राजकोषीय तूट त्यामुळे 2.4% राहण्याचा अंदाज आहे. महसुली तूट 0.4% राहण्याची शक्यता आहे. शेती लागवड क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झाली आहे. शेतीतली लागवड कमी होतीये हे चित्र दिसतंय. तेलबियांच्या उत्पादनामध्ये 22.7% घट अपेक्षित आहे. तृणधान्य आणि कडधान्याच्या उत्पादनामध्ये अनुक्रमे 23 आणि 25% वाढ अपेक्षित आहे. सागरी मत्स्य उत्पादनामध्ये घट आहे. गोड्या पाण्यामध्ये उत्पादनात वाढ झाली आहे. तर वनस्थितीमध्ये Maharashtra देशामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे.